स्वतःवरिल ताण कमी करायचा असेल तर घराघरातील संवाद वाढायला हवा, नारायण साळुंखे यांनी नाझरा येथे प्रतिपादन केले आहे. सततच्या वाढत्या तणावामुळे प्रत्येकजण आजारी पडत आहे. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. स्वतःवरिल ताण कमी करायचा असेल तर घराघरातील संवाद वाढायला हवा. असे झाले तरच घराचे आरोग्य व्यवस्थित राहील, असे प्रतिपादन प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र कोल्हापूरचे नारायण साळुंखे यांनी केले. नाझरा विद्या मंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या स्वअनुभव योगधाम शिबिरात ते बोलत होते. यावेळी प्राचार्य नारायण विसापुळे, एम डी धायगुडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील जवंजाळ यांनी केले, तर आभार डी आर सरगर यांनी मानले आहेत.
माहित आहे ना? हा, अरे या सर्दीला, पडशाला आणि या किरकोळ रोगापासून बरं करण्यासाठी माडग्यासारखं दुसरं औषध नाही. काय झालं, लोकांना त्या अलीकडे गावंढळ खाणं वाटतंय ना. ते तुम्ही हॉटेलमध्ये गेला आणि सूप म्हणून ऑर्डर दिली की त्याला पन्नास पन्नास रुपये देतोय, आणि पन्नास रुपयाचा हुलगा आज बाजारात विकत गरम कर, दळ आणि त्याला भरणं भरणं करून मार्ग कर, अख्खं घरदार एखाद्याला खाऊ शकेल आणि कुणालाही कुठलाही रोग होणार नाही याची मी खात्री देतो. आपल्या आहारामध्ये रोग प्रतिकारक शक्ती दडलेली आपल्याला माहीतच नाही आहे की आपल्या आहारामध्ये किती ताकद आहे, किती पॉवर आहे. आपल्या अज्ञानानं आपण थोडेसे पाठीमागे राहिलो आहोत मंडळी, असं पाठीमागे राहू नका.